भागीला दोन उत्तर चार.
आठ गुणिला सात, साती आठी छप्पन.
वीस वजा एक एकोणीस.
पन्नास अधिक तीन उत्तर त्रेपन्न.
हं.
पंधरा भागेला पाच उत्तर तीन.
दोन गुणिला आठ उत्तर सोळा.
बारा वजा पाच उत्तर सात.
बारा अधिक पाच उत्तर सतरा.
हां, पुन्हा जागा बदलवतील. हां.
एकावन्न भागेला सतरा उत्तर तीन.
हां, आता अनुराग गुणाकार करेल.
नऊ गुणिला सात उत्तर त्रेसष्ट.
शाबास.
वीस वजा बारा उत्तर आठ.
शाबास.
ब्याण्णव अधिक सात उत्तर नव्याण्णव.
बदला जागा. हां, गडबड करायची नाही. हां.
वीस गुणिला एक उत्तर वीस.
हां, आता अनुराग वजाबाकी करेल.
पाच वजा एक उत्तर चार.
हां.
शंभर अधिक पाच उत्तर एकशे पाच.
पंचवीस भागीला पाच उत्तर पाच.
अशा पद्धतीने ही मुले चार क्रिया करतील. या उपक्रमातून चार क्रियांचा सराव होतो. धन्यवाद.